बाबा कदम यांची कादंबरी चिनार. प्रकरण चौदा. बॅरिस्टर खन्ना पहलगामच्या टुरिस्ट हटमध्ये व्हरांड्यात खुर्ची टाकून गरम गरम वाफा येणाऱ्या चहाचे घुटके घेत होते. समोरच लिद्दर खोऱ्यातून खळखळ वाहत निघालेली लिद्दर नदी दिसत होती. पर्वताच्या माथ्यावरचं बर्फ वितळून वाहणारी ही लिद्दर नदी तासनतास जरी वाहत पाहत बसलं तरी कंटाळा येत नव्हता. दोन्ही बाजूंना घनदाट अशा फर आणि पाईनच्या गडद हिरव्या झाडींतून गगनाला भिडलेला शुभ्र असा पर्वतमाथा निळ्या आकाशाच्या पार्श्वभूमीवर उठून दिसत होता. बर्फाळलेलं पाणी दगडधोंड्यांतून धो धो वाहत होतं. निळभोर फेसाळलेलं पाणी गतिमान होऊन पश्चिमेकडे चाललं होतं. एकेकाळी केवळ काश्मीर खोऱ्यातल्या धनगरांचं पहलगाम हे वसतिस्थान आज हौशी प्रवाशांचं एक अविस्मरणीय असं ठिकाण झालेलं आहे. नदीच्या पलीकडे विस्तीर्ण माळ होता. त्यावर पांढऱ्या लोकरीची गुबगुबीत अशी मेंढरं चरत होती. ते बर्फाचे चालते तुकडेच भासत होते. एका मोठ्या खडकावर त्यांचा मेंढपाळ अंगात लोकरीचा डगला घालून बसला होता. पलीकडे कोणी हौशी जोडपं ट्रॉट मासा पकडण्यासाठी गळ टाकून एकमेकांना खेटून बसलं होतं. नंदलाल, बॅरिस्टर साहेबांनी हाक मारली. जी. आतून नंदलाल बाहेर आला. एकसारखे दोघे काय बोलत असता रे? बाहेर बघा काय वंडरफुल साईट दिसते. अंकल, आम्हाला हे बर्फाचे डोंगर, निर्झर, ही पाईनची झाडी पाहून काही काही वाटत नाही. तुम्ही तिकडे पहिल्यांदा येता आहात, तुम्ही इकडे पहिल्यांदा येता आहात म्हणून तुम्हाला याचं नाविन्य वाटतं. हे तुझं झालं. सुनीता तरी इकडची नाही. इतक्यात सुनीता बाहेर आली आणि म्हणाली, अंकल, मला देखील सुरुवातीला असं तासनतास बर्फाच्या डोंगरांकडे पाहत बसावंसं वाटायचं, पण आता काही वाटत नाही. बरोबर आहे, यापुढे काहीच वाटणार नाही. म्हणजे? हसत हसत सुनीतानं विचारलं. म्हणजे स्पष्टच सांगायला हवं मला. अंकल, संध्याकाळी आपण काय खाणार? सुनीतानं विषय बदलण्यासाठी विचारलं. काय म्हणजे चिकन. इथं अशा थंडीत डाळ खायची असते? तसं नाही, नंदाला मार्केटला पाठवायचंय म्हणून विचारते. मस्तपैकी काश्मीरी चिकन बनव. मी त्या समोरच्या टेकडीपर्यंत फिरत जाणार आहे. तासनतास, तास दोन तास परत यायला लागतील. <clears throat> आणि नंदाला बाटल्याही आणून ठेवायला सांग. <clears throat> स्वीट डिश काय बनवू? काही बनवू नकोस. काल ललिताभाभीनं दिलेली अक्रोडची बर्फी आणलीय मी सोबत. फार आवडली मला ती. स्वीट डिश म्हणून तीच खाऊ, दुसरं काही नको. अंगात लांब बाह्यांचं निळं स्वेटर, निळी वूलनची पॅन्ट आणि डोळ्यांना गॉगल चढवून बॅरिस्टर खन्ना टुरिस्ट हटमधून समोर गेलेल्या पायवाटेनं चालू लागले. कासमचाचा आणि deputy superintendent of police Shahaban Mir यांच्याशी झालेल्या भेटीनंतर खन्नांनी रिलॅक्स करायचं ठरवलं होतं. आता दयाश्री आणि प्रवीण यांचा खटला चालवण्याचं प्रयोजन उरलेलं नव्हतं. प्रवीणचा जामीन जरी कोर्टानं नाकारला असला तरी ललितादेवी किंवा सोमनाथ माथुर यांना चिंता वाटत नव्हती, कारण दयाश्री आणि प्रवीण दोघेही निरपराधी आहेत याची काश्मीरच्या पोलीस खात्याला खात्री झालेली होती. पण खरे गुन्हेगार पकडण्यासाठी अजूनही दयाश्री आणि प्रवीण हेच आरोपी आहेत असं त्यांना भासवायचं होतं. खऱ्या गुन्हेगारीची गुन्हेगारांची दिशाभूल करून त्यांना सापळ्यात पकडायचं होतं. बॅरिस्टर खन्ना यांनी प्रथम कासमचाचा आणि शहाबान मीर या दोघांना आपला अंदाजच लागू दिला नाही. पण कासमचाचांची सद्भावना आणि शहाबान मीर यांची त्या खटल्याकडे सत्य निराळंच असावं अशी पाहण्याची दृष्टी या दोन्ही गोष्टी पटल्यानंतर मात्र बॅरिस्टर साहेबांनी तो कट कसा आणि कोणी रचला हे अगदी तर्कशुद्धरित्या शहाबान मीर यांना पटवून दिलं होतं. खरे गुन्हेगार कोण हे बॅरिस्टर साहेबांनी शहाबान मीरना विशद करून सांगितलंच होतं. पण तरीही त्या गुन्हेगारांची बोटं त्यांच्या डोळ्यांत खुपसण्यासाठी थोडी वाट पाहावी लागणार होती. दरम्यान बॅरिस्टर साहेबांना पहलगाम पाहायचं होतं. बॅरिस्टर साहेबांच्या जेवणाची सोय व्हावी म्हणून सोबत सुनीता आणि नंदलाल हे दोघेही पहलगामला आले होते. सुनीता आणि नंदलाल या दोघांना एकत्र आणलं ते या खटल्यानं. दयाश्री आणि प्रवीण अडकल्यामुळे त्या दोघांच्या सुटकेसाठी प्रयत्न करण्याची जबाबदारी सुनीता आणि नंदलाल या दोघांवरच येऊन पडली. दोघांना एकमेकांचा स्वभाव समजला होता. नंदलाल दयाश्री इतका हुशार नव्हता, पण तो सालस आणि सज्जन होता. बहिणीच्या मार्गदर्शनाखाली तो लॅम्बर्ट लेनमधलं दुकान सांभाळत होता. पण दयाश्रीचं व्यावहारिक बुद्धिचातुर्य त्याच्याजवळ नव्हतं.
तो सरळमार्गी होता. सुनीता ग्रॅज्युएट होती. काकाजींची एकुलती एक मुलगी. चंद्रसेन तिकडे इंग्लंडमध्ये स्थायिक झाला होता. तो आणि त्याची एल्सा इकडे भारतात येण्याची सुतराम शक्यता नव्हती. काकाजी जरी मुंबईत वास्तव्य करून असले तरी तीन चार पिढ्यांपूर्वी त्यांचे पूर्वज अवंतीपूरलाच होते. तेव्हा काश्मीर खोऱ्याबद्दल नकळत का होईना पण त्या कुटुंबाच्या मनात एक ओढ होती. दमयंतीबाईंचं दुखणं इथे श्रीनगरला आल्यापासून होतं की नव्हतं असं झालं होतं. उलट आपल्या कुलस्वामिनीपासून, क्षीरभवानीपासून आपण तिकडे मुंबईला जाऊन स्थायिक झालो म्हणून देवी कोपली. एकुलता एक मुलगा चंद्रसेन परदेशात जाऊन स्थायिक झाला. आपलीही प्रकृती ढासळली होती. तेव्हा इथेच उर्वरित आयुष्य कंठायला काय हरकत आहे अशी त्यांची मनोभावना झाली होती. सुनीता आणि नंदलाल यांच्यात निर्माण झालेली जवळीक काकाजींच्या नजरेतून सुटली नाही. त्यांनी त्याबाबत जरी काही वाच्यता केली नसली तरी त्यांच्यातल्या त्या नाजूक धाग्याला तोडून टाकावं असं काही त्यांना वाटलं नव्हतं. उलट बॅरिस्टर खन्नांच्या सोबत नंदलाल जाणार म्हटल्यावर काकाजींनी सुनीतालाही जायला परवानगी दिली. बॅरिस्टर खन्ना फिरायला दूर गेल्यानंतर नंदलाल म्हणाला, तू इथं एकटीच थांबण्यापेक्षा माझ्यासोबत येईनास मार्केटला? इथे कोणी नको, कुलूप लावून जाऊ. सुनीता कुलूप लावून किल्ली पर्समध्ये ठेवून नंदलालसोबत बाजार करण्यासाठी निघाली. पहलगामला बाजार असा नव्हताच. धनगरांची लहान सहान घरं लिद्दर नदीच्या काठी होती. त्यातून कोंबड्या, अंडी मिळत. दुकानांची एक लाईन होती. तिथे किराणा माल मिळे. पहलगामला येणारे बहुतांशी प्रवासी हॉटेलमध्येच जेवत. बरेचसे पंजाबी धाबे तिथे होते. परंतु बॅरिस्टर साहेबांसारख्या माणसाला धाब्यातले जेवण खावे लागू नये म्हणून सोमनाथजींनी सुनीताला विनंती केली होती. खरं म्हणजे मनातून तिला ते हवंच होतं. दयाश्रीच्या खटल्याला कलाटणी मिळाल्यामुळे सर्वांच्याच डोक्यावरचं ओझं उतरलं होतं. जाता जाता सुनीता म्हणाली, नंदा, बहुधा ही केस संपल्यानंतर आम्ही मुंबईला परत जाऊ. काय म्हणालीस? चालता चालता थांबून नंदानं तिच्या दंडाला धरून विचारलं. केस संपली की आम्ही परत जाऊ? ठीक आहे.
ठीक आहे? मंदा नंदा हसत हसत म्हणाला, सुनी, तू इथून जाणार नाहीस. कशावरून म्हणतेस? माझी मनोदेवता मला सांगते आहे. काय सांगते तुझी मनोदेवता? म्हणते की सुनीता इथून गेली तर तिला धोका आहे. असं? कोणता धोका आहे तुला? नंदाला काय डाक मारावी समजेना. तो चालता चालता विचार करून म्हणाला, तू वेडी होशील, वेड लागेल तुला इथून गेलीस तर. सुनीता हसत हसत म्हणाली, त्यावर इलाज? तो फक्त माझ्याजवळ आहे. मग तुलाच घेऊन जाते सोबत. छट, मी नाही यायचा. का? इथे दीदीला एकटीला सोडून मी नाही कुठे जाणार. पण तुझ्या दीदीला सोबत मिळत असली तर? हां, समजलं. प्रवीणनं इथे राहावं आणि मी तुझ्यासोबत मुंबईला यावं अशी योजना दिसते तुझी. खरंच नंदा, मुंबईला समुद्रकाठी आमचा फ्लॅट आहे, आठव्या मजल्यावर. तिकडे पाहशील जिकडे पाहशील तिकडे पाणीच पाणी. एकदा का तो मुंबईत रमलास की तुला जगात इतर कुठेही राहायला बरं वाटणार नाही, अशी जादू आहे आमच्या मुंबईत. पण मी तिथे येऊन करू काय सुनी? काही काही कर. हां, चुटकी वाजवून सुनीता म्हणाली, मुंबईत काश्मीर एम्पोरियम काढ. इथल्या शाली, स्वेटर, शर्टिंग, अक्रोड, बदाम, पिस्ते, केशर, मध यांचं एक झक्कपैकी दुकान काढ. काकाजींच्या ओळखीनं तुला फोर्टमध्ये जागा देखील मिळेल. बघू पुढे काय करायचं ते, आत्ताच कशाला ठरवायचं. ते दोघे मार्केटिंगला निघाले. त्यांना वाटेत एका फोटोग्राफरनं गाठलं. काश्मीरी ड्रेस में फोटो खिंचवा लो देवीजी. सुनीता हसली आणि नंदलालकडे पाहत म्हणाली, काय फोटो काढून घ्यायचा? तू घे, मी एकटी नाही घेणार, तूही सोबत हवास. अच्छा चलो, जशी तुझी इच्छा. फोटोग्राफरनं सोबत आणलेलं बोचकं सोडलं, सुनीताला काश्मीरी स्त्रीचा पोशाख चढवला आणि काश्मीरी कर्णभूषणं घातली. डोक्याला लाल रंगाचा रुमाल बांधला. नंदलालनेही स्वेटरवर काश्मीरी डगला चढवला. हातात हुक्का घेतला. नदीकाठी एका खडकावर त्या दोघांना जवळजवळ बसवून फोटोग्राफरनं फोटो काढला. आपला ॲड्रेस और ॲडव्हान्स दीजिए. फोटोग्राफर नंदलालकडे पत्ता आणि ॲडव्हान्स मागू लागला. त्यावर नंदलाल म्हणाला, अरे भाई, आम्ही इथे टुरिस्ट हटमध्ये उतरलो आहोत. आमचा पत्ता कशाला हवा? आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी फोटो द्या. कुठे तुमचा स्टुडिओ? त्यावर फोटोग्राफर म्हणाला, माफ कीजिए, और एक दफा उधा उधर बैठिये. बघितलं सुनी, हे लोक किती बनेल असतात.
त्या कॅमेऱ्यात फिल्मच नसते. प्रवाशांकडून ॲडव्हान्स आणि त्यांचा पत्ता घ्यायचं नाटक करायचं आणि ते पैसे खिशात घालायचे. पुन्हा तो प्रवासी याला कशाला विचारायला येतोय? पण तो आपणाला आणखीन एकदा बसा कशाला म्हणतोय? आपण इथे राहिलेलो आहे हे त्याला ठाऊक नव्हतं? संध्याकाळी किंवा उद्या यानं फोटो दाखवला नाही तर आपण बोंब करू याची भीती वाटली त्याला. म्हणून आत्ता खरोखर फोटो काढणार तो. शुद्ध फसवणूक आहे ही प्रवाशांची आणि इथल्या सरकारची त्यांना साथ आहे. हॉटेल्समधून रग्ज भाड्याने देतात. गरम पाण्याच्या एका बादलीला एक रुपया घेतात. कसलातरी घाणेरडं जेवण देऊन पैसे उकळतात. अगदी सर्रास लूट चाललेली आहे प्रवाशांची. बरं, हे भूतलावरचं नंदनवन पाहायला बाहेर पडल्यानंतर ती प्रवासी मंडळीही फार चिकित्सा न करता पैसे खर्च करतात. त्याचा योग्य मोबदला मिळाला की नाही हे पाहत बसत नाहीत. श्रीनगरमध्ये तरी काय चालतं म्हणतोस? शिकारवाले ओल्ड श्रीनगर दाखवायला म्हणून शालींच्या कारखान्यात घेऊन जातात. तिथले कारखानदार गिऱ्हाईकांना अशा भूलथापा मारतात की विचारू नकोस. आम्हाला हा माल स्वस्त दराने द्यायला परवडते, कारण फॅक्टरी आमची स्वतःची आहे. दुकानदार मात्र आमच्याकडून माल घेऊन नेऊन अधिक किमतीने विकतात, अशी चक्क थाप ठोकतात. इतक्या दूर आल्यानंतर आठवण म्हणून चार दोनेक वस्तू घ्याव्यात असं प्रत्येकाला वाटतच असतं. परवा आम्ही इंडियाना बोटीत होतो तेव्हा एकजण केशर घेऊन आला होडीतून. घेतलं नाही ना? नाही. काकाजी म्हणाले, गव्हर्नमेंटच्या दुकानात सीलबंद डबीतून घ्यायचं. बरं केलं, नाहीतर गुलाबांचे पराग वाळवून त्याला केशरासारखा रंग आणि गंध देऊन असली केशर म्हणून विकणाऱ्या भामट्यांचा फार सुळसुळाट झालेला आहे आताशी श्रीनगरात. हे बघ, आपण येताना तुला ती लहान लहान खुरटी रोपे दाखवली ना, तीच केशराची. हरभऱ्याचं रोप कसं असतं तशी ही रोपं असतात. सीझनला त्या रोपट्यांना तीनच फुलं येतात आणि या तीन फुलांपैकी एकाच फुलात तीन पराग अस्सल केशर निस निघते. दुसऱ्या दोन फुलांत केवळ पिवळसर असे पराग असतात, पण ते अस्सल केशर नव्हे. हे लोक तेही पराग रंगवून अस्सल केशर म्हणून विकतात. दर साल सुमारे पाच कोटी रुपयांचे केशर काश्मीर खोऱ्यातून निर्यात होतं.
तरीही हे लोक दरिद्री. खालचा वर्ग हा दरिद्रीच आहे. पण जे केशर, अक्रोड, बदाम, सिल्क यांचा व्यापार करतात ते मात्र चांगले गब्बर आहेत. शंकराचार्यांच्या टेकडीच्या पायथ्याला नवीन श्रीनगरची वसाहत आहे. टोलेजंग बंगले बांधलेत या लोकांनी. म्हणजे प्रवीण इथे राहिला तर त्याला स्कोप आहे. सुनीता चेष्टेच्या सुरात म्हणाली. कसला? नंदलालनं विचारलं. सोशालिझम अस्तित्वात आणायचा. नंदलाल आणि सुनीता दोघेही मोठ्याने हसले. फोटोग्राफरने कॅमेऱ्यात फिल्म भरून त्या दोघांचे फोटो घेतले आणि संध्याकाळी स्टुडिओत येण्याची विनंती केली. स्टुडिओचं कार्डही त्यानं दिलं. संध्याकाळी साडेचारच्या सुमारास बॅरिस्टर साहेब फिरून परत आले. येताना ते हात हातभर लांब असे दोन ट्रॉट मासे घेऊन आले. हे काय अंकल? हे कुठे मिळाले? एक कोळी पकडत होता, त्याच्याकडून विकत घेतले. अगदी ताजे माझ्यासमोर पकडलेत. पण चिकन आणलंय ना बनवायला, म्हणून काय झालं? याचा फ्राय बनव. नंदलाल सोडा विसरला म्हणून आणायला गेला होता. तोही लगेच आला. मासे पाहून म्हणाला, अंकल, आपण उद्या स्वतःच असे मासे पकडू. इथे हुक्स, थ्रेड, स्टिक्स सर्व काही मिळतं. Certainly. I like fishing. पण इथे फिशिंगचं परमिट घ्यावं लागतं ना? हो, फिशरीज डिपार्टमेंटचं ऑफिस आहे तिथे दिवसाचं किंवा आठवड्याचं परमिट मिळतं. आपल्याला आठवड्याचं काय करायचंय? एक दोन दिवसाचं घेऊन टाक. अंकल, फिरणं कसं काय झालं? सुनीतानं विचारलं. मस्त. ती समोर टेकडी दिसते बघ, तिथपर्यंत जाऊन आलो. पलीकडे तिथून फरलांगावरच बर्फ होतं. पण फार दमलो. अधिक चढता येणं शक्य नव्हतं. मग दुर्बिणीतून हा सारा परिसर पाहत राहिलो आणि काय आश्चर्य, अरे मी आजपर्यंत ज्या कस्तुरी मृगाबद्दल ऐकत होतो तो कस्तुरी मृग मला दुर्बिणीतून पाहायला मिळाला. वाह वाह, काय ग्रेस होता म्हणून सांगू त्याचा. त्या दुर्बिणीतून त्याच्या अंगावरची फर देखील दिसत होती. वाह. त्यावर नंदा म्हणाला, अंकल, पण ही कस्तुरी मृगाची जात आणखीन काही वर्षांनी संपूर्ण नष्ट होईल. का? श्रीनगरमध्ये फरियर लोकांची दुकानं किती आहेत पाहिलीत ना?
प्रवाशांना केसा कातड्याचे कोट, टोप्या, ग्लोव्ज, पर्सेस अशा वस्तूचं खास आकर्षण असतं. हे फरियर लोक भुरट्या शिकारी करून दहा पंधरा रुपयांना जे कातडं घेतात त्याच्या वस्तू करून विकताना मात्र त्या कातड्याचे शंभर दीडशे रुपये करतात. या खोऱ्यात पूर्वी पांढरी अस अस्वलं होती. ती जात ब्रिटिश असतानाच संपुष्टात आली. मडमांच्या कोटांना पांढऱ्या अस्वलांची कॉलर आणि प्रतिष्ठेचं मानलं जात होतं. पांढरी अस्वलं संपली, पांढरे ससेही संपले. आता या फर आणि पाईनच्या जंगलातून कोल्हे आणि कस्तुरी मृग आहेत. पण ज्या गतीनं त्यांची कत्तल होते आहे ती बघितली की वाटतं कस्तुरी मृग हा फक्त चित्रातच पाहायला मिळेल आणखी काही वर्षांनी. पण या लोकांना हा कातड्याचाच धंदा आहे असं नाही. पण या पण या लोकांना हा कातड्याचाच धंदा आहे असं नाही. गालिचे बनवावे त्याऐवजी. गालिच्याचं काय आहे अंकल, अगदी साध्यात साधा गालिचा घ्यायचा म्हटलं तरी हजार दोन हजार लागतात. आपल्या देशातले फक्त ब्लॅक मनीवाले, सिनेमा ॲक्टर्स, प्रोड्युसर्स असेच लोक गालिचे विकत घेऊ पाहतात. सर्वसामान्य लोकांना परवडणारी चीज नाही ती. काही काही म्हण नंदलाल, माणसानं वर्षातून एक पंधरा दिवस तरी इथे येऊन राहावं. चित्तवृत्ती प्रफुल्लित तर होतेच, पण माणूस इथे आल्यानंतर आत्मनिरीक्षणही करायला लागतो. हे बर्फाळलेले प्रचंड पहाड बघितले की वाटतं माणसाचं मन देखील असं उन्नत आणि प्रसन्न हवं. इथे येऊनही माणूस जर स्वार्थी आणि दांभिक राहिला तर त्याच्या आयुष्याला काही अर्थ उरला नाही. ही हिरवळ, इथले निर्झर, पर्वत शिखरांशी स्पर्धा करणारे हे गगनचुंबी वृक्षराज कितीही वेळ पाहत राहिलं तरी मनाचं समाधान होत नाही. माझं तरी ठरलं, प्रत्येक उन्हाळ्यात एक पंधरा दिवस तरी मी इथे येऊन राहणार. सेवेला आम्ही आहोच. नंदलाल सुनीताकडे पाहत म्हणाला, Very kind of you Nanda. तू आता दिल्लीला ये माझ्याकडे. हा एकटाच? सुनीतानं विचारलं. हसत हसत बॅरिस्टर खन्ना म्हणाले, Husband and wife are one entity in law.
पण अंकल, अजून आमच्यात हजबंड आणि वाईफ हे नातं निर्माण व्हायचं आहे. अरे ते केव्हाच झालंय. फक्त त्यावर शिक्कामोर्तब व्हायचं राहिलंय. पश्चिमेच्या पहाडाआड सूर्य गेला. त्या दरीत संध्याछाया पसरली. दिवसभर तिथे येणाऱ्या प्रवाशांना पोनी पोनी करून पिडणारे घोडेवाले आपापल्या छपराकडे परत चालले. जाताना मळकट डगल्यात जमलेले पैसे मोजून पाहत होते. आकाश निरभ्र होतं. इकडे सूर्य मावळला अन पूर्वेला चंद्रोदय झाला. लाल तांबूस पौर्णिमेचा चंद्र हळूहळू क्षितिजावरून वर येत होता. बॅरिस्टर खन्ना हातात व्हिस्कीचा ग्लास घेऊन व्हरांड्यात उभे होते. बाजूला त्यांना कंपनी देण्यासाठी नंदलाल बसला होता. चंद्रप्रकाशात दक्षिणेच्या पर्वतावरचं बर्फ स्पष्ट दिसत होतं. बॅरिस्टर म्हणाले, चंद्रप्रकाशात ताजमहाल पाहणं हा एक विलक्षण अनुभव मानला जात होता. पण चंद्रप्रकाशात बर्फाचा पहाड पाहणं हा माझ्या मते त्याहूनही अधिक विलक्षण असा अनुभव आहे. एक झोप झाल्यानंतर मध्यरात्री बॅरिस्टर खन्ना उठून पुन्हा व्हरांड्यात आले. चंद्र माथ्यावर आला होता. पहलगामचा आसमंत प्रकाशानं न्हाऊन निघाला होता. स्वप्नसृष्टीत वावरल्याचा भास होत होता. पलीकडे लिद्दर नदीचं पाणी धो धो वाहत होतं. बॅरिस्टर साहेबांना नंदलाल आणि सुनीता या दोघांना उठवून बाहेरचं दृश्य पाहायला बोलवावं असं वाटलं. त्यांनी खोलीचा पडदा उचलून काचेतून आत पाहिलं. ती दोघेही एकाच रजईत गडप झोपली होती. बॅरिस्टर साहेब गालातल्या गालात हसले आणि स्वतःशीच म्हणाले, "Innocent chaps, let them sleep." ते मात्र शांतपणे पाईपचे झुरके घेत चांदण्यातले पहाड पाहत होते. चंद्र मावळतीकडे झुकला तेव्हा वारा अधिकच थंड वाटू लागला. हटच्या मागे असलेल्या पाईनच्या झाडामधून सू असा वाऱ्याचा आवाज येऊ लागला. बॅरिस्टर साहेबांनी पाईन विझवला बॅरिस्टर साहेबांनी पाईप विझवला आणि ते परत आपल्या खोलीत कॉटवर येऊन पडले. अंगावर रजई घेतली अन थोड्याच वेळात घोरू लागले. प्रकरण चौदा येथे समाप्त. चिनार बाबा कदम.